BHANDARA जिल्ह्यात मागील 5-6 दिवसांपासून ढगाळ वातावरण आहे. या ढगाळ वातावरणाच्या तूर पिकाला खूप मोठा फटका बसलाय. ढगाळ वातावरणामुळे तुरीचे फुलं गळून पडण्यास सुरुवात झाली असून तुरीला कीड लागली आहे. यामध्ये मोठं नुकसान होण्याची शक्यता असल्याने शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय. शासनानं नुकसान भरपाई देण्याची मागणी आता शेतकरी वर्गाकडून करण्यात येते आहे.
हा जो फूल आहे हा करपत आहे. हा फूल करपते म्हणजे आता काही लागणार नाही त्याला. हे गड्डे पडले म्हणजे शेंग आले आणि हा जो फूल आहे हा करपत आहे. हा फूल करपते म्हणजे आता काही लागणार नाही त्याला. असं ते.
म्हणजे याच्यामुळे नुकसान होतं.
याच्यामुळे नुकसान आहे. हे याच्यामुळे म्हणजे बादलमुळे हे अळी आली, फूल करपणा सुरू झाला आणि त्याच्यामुळे हा तुरीच्या यावर्षी मोठ्या प्रमाणात नुकसान आहे.
बोला.
गोवर्धन राजाराम राघोरचे, खमाटा. हे तुरीच्या फूल गळत आहे. त्याच्यावर काही अळीचा फूल गळत आहे, अळीचा काय प्रादुर्भाव आहे, त्याची अधिक औषधी मारून काही उपाय नाही झाला आहे.
हा बादलमुळे झाला.
बादलमुळं हा इथला नुकसान होऊन राहिली. एकर भरायची तूर आहेत लावून.
माझं नाव आहे प्रकाश चतुरामजी भोपे. मी खमाट्याला राहत आहे न मी एक शेतकरी आहे. माझ्या जवळपास जवळ जवळ 2 एकर शेती आहे. त्यामध्ये थोडाफार तूर लावली आहे आणि तुरीच्या ह्या ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकावर आणि फुलावर परिणाम झालेला आहे. ढगाळ वातावरणामुळे तुरीच्या पिकावर म्हणजे फुलबार गळणे, अळी लागणे हेच प्रमाण जास्त दिसत आहे आणि तुरीची फसल कमी होत आहे.
अंदाजे तुमचं किती नुकसान होईल?
अंदाजे आमचे नुकसान 40 ते 50% नुकसान व्हायची शक्यता आहे.
सांगा.
मी ज्ञानीराम ढोमण ढेंगे, राहणार खमाटा टाकळी. मी 1.5 एकराला तूर लावलो, पण यावर्षी दरवर्षीप्रमाणे 8-9 क्विंटल माल निघायचा, पण यावर्षी काय आहे, बादलमुळे फूल गळत आहे न वरून काय पुन्हा अळीच्या खूप प्रदूषण वाटत आहे. तर यावर्षी कमसे कम 2 ते 3 क्विंटलच्या माल निघू शकते. याच्यापर्यंत लागत कमीत कमी 11 ते 12 हजार रुपये लागली आहे.
आणि हाती किती पैसे येतील?
हाती आता कमसे कम आता 6,000 किंवा 5,000 रुपये प्रति क्विंटलच्या हिशोबानं तूर जाऊ शकते आता. पण काय आता मंडी ते रेट ठरवलं ना.
बरं, म्हणजे यावर्षी नुकसानच आहे.
यावर्षी नुकसानच आहे.
माझं नाव विष्णुदास बाबूराव लोणारे, खमाटा येथे राहतो. माझ्याकडे शेती आहे 3 एकर.
यावर्षी जो तुरीचं पीक लावलेला, त्यामुळे आता ढगाळ वातावरण आलं आणि त्या ढगाळ वातावरणामुळे तुरीचा पीक जो फूल आहे तो करपत आहे. त्या तुरीचा फूल करपत असल्यामुळे त्या ठिकाणी शेंग लागणार नाही आणि जी पूर्वी जे शेंग लागली आहे तिला अळी लागलेली आहे. अळी लागल्यामुळे ती अळी आता त्या तुरीला नाश करत आहे. औषधी मारून काही औषधी लागत नाही. त्याच्यामुळे यावर्षी तुरीच्या पिकाची कमीत कमी 70% नुकसान होणार आहे आणि त्यामुळे औषधी मारून औषधीसुद्धा लागत नाही. त्यामुळे शेतकऱ्यांकडे शासनाने तात्काळ लक्ष द्यावा आणि तुरीच्या पिकाचे पंचनामे करावा, नुकसान भरपाई द्यावी अशी मी शासनाला मागणी करीत.
या परिसरात साधारण किती शेतकऱ्यांनी तूर पिकाची लागवड केली आहे?
या एरियामध्ये कमसे कम 15 ते 20 शेतकऱ्यांनी तुरीची लागवड केली. 10 ते 12 एकर जमिनीमध्ये तुरीची पीक लागवड आहे.